नमस्कार, Star Bharat News 19च्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
नागपूर हिंसाचाराचा मास्टरमाइंड फहीम खान आणि इतर गुन्हेगारांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला आहे. बीएनएस कलम 152 अंतर्गत फहीम खान सह 50 पेक्षा जास्त जणांवर देशद्रोहाचा हा गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळालेली आहे. नागपूर सायबर पोलिसांनी मध्यरात्री देशद्रोहाचा हा गुन्हा दाखल केलेला आहे. नागपुरातील हिंसाचार भडकवण्याकरिता बांगलादेश आणि इतर देशातील आयपी ॲड्रेसवरनं व्हिडिओ पोस्ट केल्याची माहिती उघड झालेली आहे. देशविघातक कृत्य केले म्हणून देशद्रोहाचा हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रातोरात दंगे भडकवण्यासाठी कारणीभूत असलेल्या व्हिडिओला बांगलादेश आणि इतर देशातून सुद्धा पसरवले जात आहे. एटीएस आणि वेगवेगळ्या एजन्सीज या सगळ्याचा तपास घेत आहे. नागपुरातील हिंसावर तपास करत असलेल्या पोलीस सायबर टीमला आश्चर्यचकित करणारी माहिती समोर आली आहे. सायबर टीमला बांगलादेशमधनं चालवल्या जाणाऱ्या एका सोशल मीडिया अकाउंटची ओळख पटली आहे, ज्यात नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात दंगे भडकवण्याची धमकी दिली आहे. नागपूर पोलीस सायबर टीमने माहिती देत सांगितले आहे की नागपूरमध्ये दंगे वाढण्याच्या मागे एका बांगलादेश फेसबुक अकाउंटची ओळख पटली आहे, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात दंगे पसरवण्याची धमकी दिली आहे. बांगलादेशातील युजरद्वारा केलेल्या पोस्टमध्ये भविष्यात आणखी मोठे दंगे होण्याचा इशारा देत लिहिले की सोमवारचे दंगे तर एक छोटीशी घटना होती, भविष्यात आणखी मोठे दंगे होतील. पोलिसांनी सांगितलं की तपासणीवरून माहिती पडली की अकाउंट चालवणारा व्यक्ती बांगलादेशातील रहिवासी आहे आणि त्यांनी हा निरोप बांगलादेशमधूनच पोस्ट केला आहे. सायबर टीमने फेसबुकशी कॉन्टॅक्ट करून हे अकाउंट ब्लॉक करण्याकरिता अपील केली आहे.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.